मांडा टिटवाळा परिसरातील सर्व नागरिकांना सस्नेह जय महाराष्ट्र. मी विजयभाऊ मारुती देशेकर, शिवसेना उपशहर प्रमुख, कल्याण. आपण बघत असाल, मी, माझे सहकारी, माझे सर्व शिवसैनिक पदाधिकारी आणि शिवसैनिक महिला पदाधिकारी परिसरातील सर्व समस्यांच्या बाबतीत वेळोवेळी आवाज उठवत असतो आणि त्या समस्यांचं निराकरण कसं होईल याकडे प्रामाणिक प्रयत्न करत असतो. आणि त्याच उद्देशाने गेले कित्येक महिने आपल्या परिसरातील बहुतेक सर्व सोशल मीडियाच्या ग्रुपवर एक तक्रार नेहमी येत होती, ती म्हणजे रिक्षा स्टँडच्या परिसरात होणारी ट्रॅफिक वाहतूक कोंडी. बघा, लक्षात घ्या, जे कोणी नोकरदार वर्ग रोज सकाळी धावत पळत कसे तरी एकदम घाईघाईत, कारण की प्रत्येकजण हा धावपळीत गुंतलेला असतो, त्याला धावपळी करावीच लागते ट्रेन पकडण्यासाठी, कारण की मग तो बॉस तिकडे असेल, सर असतील, त्यांचे सिनियर असतील, सीट बसण्यासाठी जागा असेल, यासाठी तो धावपळ करत रेल्वे स्टेशनवर जात असतो आणि जात असताना तो रिक्षा पकडतो. परंतु रिक्षावाला काय होतो, बिकानेरच्या इथेच ट्रॅफिक जाम होते, मग तिकडनंच ते पहिली बिल्डिंग किंवा मग कधी कधी गणेश कलेक्शन, कधी कधी साईबाबा मंदिरपर्यंत ट्रॅफिक लागते. ही वाहतूक कोंडी कधी सुटणार? इकडनं येणारी गाडी, विद्यामंदिर शाळेकडनं येणारी गाडी, स्टेशनमधनं येणारी गाडी, इकडनं जाणारी गाडी मंदिराकडनं, या तिघांच्यामुळे ती वाहतूक कोंडी खूप मोठ्या प्रमाणात होत होती. आणि याच याच्यात मग बऱ्याच तक्रारी आल्या. मग आम्ही तिथे, मी त्या दिवशी मंगळवारी स्वतः गेलो, मी बघितलं की विषय काय आहे, कशा पद्धतीत झालं. मी या संदर्भातली रिक्षा रिक्षावाले, रिक्षा चालक मालक हे सगळे आपले जवळपासचे आहेत, आपले सर्व बंधू आहेत, हे काय आमचे कोणाचे दुश्मन नाही आहेत, यांचा आमचा वैयक्तिक वाद पण नाही आहे. पण मला देखील असं वाटतं एक स्थानिक भूमिपुत्र म्हणून की आमच्या परिसरात, आपल्या परिसरात, आपल्या ह्या टिटवाळा शहराचं नाव कुठेतरी बदनाम होतंय. हे गेले कित्येक वर्ष बदनाम होतंय, पण आपण आज कुठेतरी लोकसंख्या वाढलेली आहे, आज सोशल मीडियाच्या माध्यमातून पटापट बातम्या एकमेकाला समजतात, त्याच्यामुळे कुठेतरी आणखीन गालबोट लागू नये म्हणून आम्ही एक प्रामाणिक प्रयत्न केला. आणि बुधवारी आम्ही कल्याण तालुका police station, R P F, G R P आणि व आर टी ओ या सर्वांना रीतसर लेखी तक्रार केल्या की आमचं म्हणणं एकच आहे, कोणीतरी काही दुसरं पसरवत असेल तर मला माहीत नाही, रिक्षा चालक मालक जे पण कोणी ही व्हिडिओ बघत असतील त्यांना विनंती आहे की माझं कुठल्याही रिक्षा चालकाशी वैयक्तिक वाद नाही. तुम्ही तीन सीट भरा, चार सीट भरा, पाच सीट भरा, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. माझं म्हणणं एवढंच आहे की जी वाहतूक कोंडी बिकानेरच्या समोर होते ती होऊ नये, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. मी देखील त्यासाठीच प्रयत्न करतो. वाहतूक कोंडी होणार जर होणार नाही जर तुम्ही व्यवस्थित तुमच्या पद्धतीने व्यवस्थित जर सगळ्या गोष्टी केल्या तर.
बरोबर? मग पण तुम्ही ते काही करत नाही, म्हणून आम्हाला ह्या सर्व गोष्टी लेखी निवेदनाद्वारे कराव्या लागल्या. आणि हे करत असताना मग शुक्रवारी मला वाटतं आर टी ओ आपल्या टिटवाळ्यात आलेले आणि त्यांनी जवळजवळ वीस वीस पंचवीस पंचवीस हजार फाईन हे गाड्यांना मारलं. याच्यात बघा बऱ्याचशा काही बेकायदेशीर गोष्टी देखील आहेत, मला त्याच्यात जायचं नाही आहे. रिक्षाचे परमिट असतील, रिक्षाच्या पासिंग असतील किंवा लायसन बॅच असेल, युनिफॉर्म असेल, दारू पिऊन के असणारे काही रिक्षाचालक असतील, सर्व रिक्षाचालकांवर मी आरोप करत नाही. जे काही मोजके असतील त्या मोजक्यांच्यामुळे सगळ्यांना त्रास होतो. मग आपण सगळ्यांनी, आपण जर त्या मोजक्यांमध्ये असो तर आपण सुधरा, किंवा आपण जर मोजक्यांमध्ये नसेल आणि तुम्हाला माहीत असतील हे मोजके ह्याच लोकांमुळे आपल्याला त्रास हे करायला लागतो, तर तुम्ही त्यांना समजवा की निश्चित बाबा ही परिस्थिती आता आपल्याला बदलावं लागेल. आपलं टिटवाळा हे गाव खेडं नसून शहरीकरणाकडे जाणारे एक वाटचाल करणारं शहर झालेलं आहे. त्याच्यामुळे माझी परत एकदा कळकळीची विनंती आहे. मी काल देखील सकाळी तिथे होतो, परंतु आपल्या रिक्षावाल्यांमध्ये काही सुधारणा झालेली नाही आहे. तिथे वाहतूक कोंडी होते. मी अजून एक दोन चार दिवस बघणार, अन्यथा मी आर टी ओला परत रोज टिटवाळ्यात बोलवणार आणि नाहीतर मी कायदेशीर मार्गाने, लोकशाही मार्गाने मी उपोषणाला बसणार का आर टी ओने रोज येऊन कारवाई करावी. कारण की हा प्रकार हा खूप चुकीचा होत चालला आहे. तुम्ही मला सांगा, जर कुठल्या कोणाला अर्जंटमध्ये गाडी पकडायची असेल आणि ती गाडी वाहतूक कोंडीमुळे जर मिस झाली असेल तर त्याला किती त्रास होतो. येणारी जी नोकरदार वर्ग आहे हा मुंबईतील मुंबईवरनं टिटवाळ्याला येईपर्यंत कमीत कमी सव्वा ते दीड तास हा उभ्याने प्रवास करतो. त्याच्यात तुम्हाला माहिती आहे लोकलचा प्रवास हा किती जीवघेणा असतो. ते करत करत तो टिटवाळ्याला उतरतो. टिटवाळ्याला उतरल्यानंतर तीन ब्रिज आहेत, तिन्ही ब्रिजवर खूप वाहतू म्हणजे चालण्यासाठी अडचण होते. पण तो कसं तरी ते अग्निदिव्य पार करून तो जेव्हा उतरतो तेव्हा सर्वात पहिले स्टेशनच्या समोरच जो रिक्षा बिकानेरच्या समोरचा रिक्षा स्टॅ हे आहे रेल्वेचा ब्रिज आहे, त्याच्या समोरच रिक्षावाले आडवे असतात. हे चुकीचं आहे. कशाला तुम्ही त्याच्या आडवे येत आहे? तुम्ही थोडंसं मागे लावा ना, तुम्ही तुमच्या पद्धतीत तुमची शिस्त लावा. वा मी मान्य करतो की दोन रिक्षा तिकडनं पास व्हायला अडचण होते. याच्यातून तुम्ही सगळ्यांनी, युनियनवाल्यांनी किंवा इतर सगळ्यांनी बसून मार्ग काढला पाहिजे, परंतु तो मार्ग निघ निघताना दिसत नाही. म्हणून माझी परत एकदा कळकळीची विनंती, कारण की तो शेवटी जो प्रवासी किंवा नागरिक नोकरदार वर्ग हा जेव्हा घरी यायला निघतो तो त्या ह्या लोकलमधनं आणि रेल्वे पुलावरनं जेव्हा खाली येतो तेव्हा त्याला पटकन घरी जायचं असतो. तो रिक्षात बसतो, पण रिक्षा ट्रॅफिकमध्ये असते, त्याची मोटरसायकल असते, तो मोटरसायकलमध्ये ट्रॅफिकमध्ये असतो. मग ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, बरोबर, मी सगळ्याच गोष्टी सगळ्या रिक्षावाल्यांची चुकी आहे असं बोलत नाही. याच्यात नागरिकांची देखील चुकी आहे, कारण की त्यांनी मी बऱ्याच वेळा बघितलं की नागरिक देखील बाहेर येतात. तुम्ही बाहेर कशाला येता? तुम्ही आतमधनंच रिक्षात बसा ना. सगळेच जर रिक्षावाल्यांनी आतनं रिक्षा भरले आणि सर्व प्रवासी आतमध्येच बसले तर मला वाटतं निश्चित याच्याकडे एक चांगलं आपलं टिटवाळ्याचा जो तो रिक्षा स्टँडचा जो परिसर आहे तो निश्चित चांगला होईल. रिक्षा चालकांना माझी विनंती आहे की तुम्हाला कुठल्याही प्रकारची जर मदत लागली तर निश्चित आम्ही करू. त्या दि त्या दिवशी देखील आर पी एफचे स्वतः पांडे सर आमच्याबरोबर होते, ते बोलले की तुम्हाला रिक्षा चालकांना आतमध्ये पाहिजे तर मी दोन लाईन करायची परवानगी देतो, पण तुम्ही शिस्तीत राहिलेत तर बरोबर. मग ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या गोष्टींकडे तुम्ही खरोखर जातीने बघण्याची गरज आहे. परत एकदा मी तेच सांगतो की रिक्षावाले माझे कोणीही वैयक्तिक माझा वाद नाही, काही नाही, फक्त हे जे आमचे नागरिक आहेत हे आपले नागरिक आहेत, आपल्या मांडा टिटवाळ्यातनं जे मुंबईला जातात तर त्यांच्यासमोर त्यांना जाण्यासाठी वाटचाल करण्यासाठी त्यांना रस्ता द्या. मी फेरीवाल्यांच्या बाबतीत देखील ही भूमिका घेणार आहे, कारण की फेरीवाल्यांनी देखील खूप उच्छान मांडलेला आहे. या संदर्भात लवकरच मी सन्माननीय आयुक्त कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्याशी देखील बोलणार आहे. त्यांना प्रत्यक्ष पाहणी दौरा या व्हिडिओच्या माध्यमातून देखील मी सांगणार आहे. तरी आपणास विनंती आहे की आपण वाहा प्रवासी, रिक्षा चालक सगळ्यांनी एकत्र होऊन प्रशासनास सहकार्य करा, नाहीतर मग आर टी ओ रोज येईल, रोज तुम्हाला फाईन मारेल, हे योग्य राहणार नाही. बरोबर. मी तर मी कायदेशीररित्या मी जर माझी भूमिका मांडत गेलो तर निश्चित आर टी ओला देखील कार त्यांची जबाबदारी किंवा त्यांना कल्याण तालुका पोलीस स्टेशन असेल यांना देखील त्यांचं कर्तव्य पार पाडावंच लागेल, ते पार पार पाडतातच. त्याच्यामुळे परत एकदा मी परत सारखं सारखं विनंती करतो. आमचं मध्यंतरी असं ठरत होतं की निमकर नाका स्वामी विवेकानंद चौक आहे, जर येणाऱ्या सगळ्या गाड्या गणेश मंदिराकडनं येणाऱ्या गाड्या आहेत या निमकर नाक्याच्या मार्गे जर समजा वित निमकर मा ना नाका मार्गे स्वामी विवेकानंद चौक, धर्मवीर आनंद दिघे मार्ग ते वाजपेयी चौकाच्या इथनं राईटला घेऊन जुना आपला रेल्वे फाटक होता तिकडनं त्या गाड्या जर समजा नवीन झालेली जी पार्किंग आहे त्या पार्किंगमधनं डायरेक्ट टिटवाळा रेल्वे स्टेशनच्या ब्रिज खाली जातील आणि तिकडनं ते भरले जातील. अशाला आर पी एफचे पांडे सर देखील सहमती दर्शवलेली आहे. कल्याण तालुका पोलीस स्टेशनचे ठाकूर सर देखील सहमत आहेत. माझं व्यापारी संघटनेशी देखील बोलणं चालू आहे, ते देखील याच्यात सकारात्मक भूमिका बजावत आहेत. माझी विनंती आहे की आपणास हे जर पर्याय मान्य असेल तर निश्चित आमच्यापर्यंत कळवा. आपण ह्या पर्यायाने किमान एक प्रायोजित तत्वावर एक आठवडाभर तरी वन वे करून बघूया. जर झालं तर आपलाच फायदा आहे, आपल्यालाच लवकर पोचता येईल. राहिला प्रश्न तो स्वामी विवेकानंद चौक निमकर नाक्यापासून कोणी रिजन्सीच्या आतमध्ये टर्न मारणारा असेल, कोणी डी एन एस बँकेकडे असेल तर थोडाफार उन्नीस वीस आपण त्याच्यात करता येईल. पण एक आठवडा जर आपण समजा गोल फिरून आले तर निश्चित मला वाटतं हा बदल आपल्या मांडा टिटवाळा परिसरातील सर्वांसाठी सुखकर असेल. बघा आपल्याला काय करता येईल काय नाही. निश्चित आपण जर चांगली